Hi guys, welcome to my new vlog. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना आपण तुम्हाला मी सांगितलंच होतं की आमची यात्रा आहे आता वडगाव रासायला, आम्ही जाणार आहे बकरू घेऊन. तर आता आज ती वेळ आलेली आहे. आज आहे अठ्ठावीस तारीख, गुरु रविवार आहे. तर आज आम्ही चाललो आहे. तर ते तुम्हाला माहिती आहे आगांब्याचे येडं, ते आम्ही दाखवलं तुम्हाला. ते दगडे ते आले, ते यात्रे यात्रेला आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो नंतर.
ते येडा कुठे आहे रे? कुठे आहे?
तर आता आम्ही चाललोय बकरू.
त्याचा भूत बाहेर काढायचं आम्हाला कसं ना कसं तरी.
हां, तर आता आम्ही चाललोय यात्रेला वडगाव रासायला. तर तुम्हाला दाखवतो, तर गाडीची पूजा होते, तर कसे प्रकार. हां
कोणती करायचं?
हां ठीक आहे, चला चला आम्ही चाललोय आता. तुम्ही पूजा वगैरे दाखवतो मग. चला, आम्हाला लई काही झाली.
तर इथं बघा आम्ही ही गाडीची पूजा करतोय. आपण प्रत्येक प्रवासाला निघताना कुठल्याही गाडीची पूजा आपण करत असतो. अशा प्रकारे ही माई पूजा वगैरे करतोय.
आम्ही निघालोय आता वडगाव रासायला. तर आता तुम्ही सगळ्यांनी आमच्या बसमध्ये सगळे लोक बसलेले आहेत, तर तुम्हाला सगळे बसची टूर करतो. तर चला आम्ही बसमध्ये जाऊ.
तर बघा काही हे आमचे आहेत घरचे मुखवटे. एक पहिल्या नंबरचा आहे तुळजाभवानीचा आणि दुसऱ्या नंबरचा आहे रासाई देवीचा. तर आम्ही बघा ह्यांना दरवर्षी आम्ही अशी त्यांना भेटीला घेऊन जात असतो वडगाव रासाईच्या देवीला. तर चला आता आपण तुळजापूर आणि वडगाव रासाई आम्ही दोघे दोघींकडे आपण त्यांना.
आम्ही आता निघालोय आमच्या रोड घरापासून. तर आम्ही निघालोय वडगाव रासायला. तर इथं साई पण आलेला आहे. आता आमच्या इथं बघा कोण कोण आहे. आई आहे. सगळ्यांनी हाय करा. मावशी
बस आपलं भूत नाही दाखवलं, भूत दाखव बाई.
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर.
अरे एकाचा व्हिडिओ घातला आपण, व्हिडिओ घातला.
दौंड पाटस हे बसण्यात जाईल पंढरपूरला.
ते माझा व्हिडिओ काढ, मला बोलायचे व्हिडिओ. आता आम्ही आता बकरू आणायला चाललो, तुम्हाला दाखवतो.
काय जाण. चला आम्ही पोहोचलोय आता यवतमध्ये. यवत मध्ये पोहोचलेलो आहे. तर आता आम्हाला एक तास अजून बरोबर लागणार आहे वडगाव रासायला पोहोचायला. तर आता जास्त मध्ये काही ब्लॉग वगैरे मी शूट केला नाही, कारण की खूप मस्ती वगैरे चालू आहे, गाणे वगैरे गाडीत खूप चालू आहे, तर कॉपीराईट येतात, त्याच्यामुळे आम्ही नाही काढू शकत काही.
उचली माझी बांगडी, तुम्ही ऐकलंच असणार.
तर त्याच्यामुळं आम्ही आता बघतोय बकरू, म्हणजे मेंढा लागतो आम्हाला. तर आता बघतोय इथं, हां त्याला मेंढा म्हणतात.
मेंढ
तर आता असं बघतो इथं भेटलं का, नाही तर मग आम्ही धनगरांकडूनच घेतो, धनगर असतात ना.
हे काय आले आणि दोन आमचे पाळायला आलेले, दाखव त्यांना.
बघा हे मागं दिसतात ती दोन येडी, एक आगा एक आगांब्याचं आणि एक कोंडव्याचं असं येड.
येडी ह्यांना असं सोडलेलं आहे. नाही नाही, एक अल्लाच
हा, अशा प्रकारे इथं आता आम्ही आलेलो आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो बकरू आम्ही कशी प्रकारे घेतो. इथं जर आवडलं इथं घेऊ, नाहीतर मग दुसरीकडे आम्ही धनगर असतात तिकडून घेऊ. तर चला, आणि कोणी असं कसं बोलू नका की अंधश्रद्धा वगैरे काही बकरू वगैरे कापतात, असं काही नाही आहे.
असं काय नाही, सगळे.
तर गाईज बघा आम्ही हे बकरू घेतलंय.
ए, पुढे घे ना.
चला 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 पुढे चला. कसं वाटलं आमचं बकरू तुम्हाला?
हा दादा,
तर हे आमची दाजी आहे, दाजींनी पकडलंय.
ए दादा थांब ना, खायला घ्यायचंय दादा.
आता आम्ही चालू बसला घे ना.
वीस किलोचा बकरा आहे.
हा बघा कसं आहे, भारी आहे ना.
काय झालं?
याचं नाव आम्ही काय ते ठेवणार आहे आणि नंतर बघू आपण.
काढणार आहे ना आपण तिथे जाऊन फोटो.
तिकडे जातो आपण. मी तर पोहत पण नाही.
आहे राजा उदय उदय आलं का मंदिर? चला आता.
मोठ्या पवायचं का? तर काय आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे, सगळे इथं बसलेलो आहे.
ए थांबे, सोड नको व्हिडिओ अरे नंतर घेते. बरं आता ऐक ना, चला घे ना, चला चला. नाही नाही मावशी राहू दे पदर, चला पुढं चालू चालू सगळं, चला.
अजून एक का?
नाही बरोबर आहे ना, चालू सगळं चालू ते सगळं.
आम्ही चाललेलो आहे मंदिरात.
पोहोचलो आता वडगाव रासायला. तर आम्ही सगळे निघालो मंदिराकडे. तर हे बघा
चला माग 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 माग
आम्ही सगळे मंदिराकडे निघालेलो आहे.
आम्ही घे आम्हाला पण चला.
तर काहीच पोहोचलोय आम्ही सगळे मंदिरात.
आई राजा उदय उदय,
उदे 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 उदे, अरे उदे बघ ना आपला उदे.
आई साहेबाचा उदय उदय.
तर आत्ता आम्ही पोहोचलो आहे मंदिरामध्ये रासाई देवीच्या. तर आता ही आहे रासाई देवीची ओटी भर भरतोय आम्ही. तर आपण बघा प्रत्येक वर्षी दरवर्षी आपण कुलस्वामिनीची आपली ओटी भरावी भरायची असते, मानसन्मान आपल्या देवीचा करायचा असतो. तशाच प्रकारे आपण कुलदेवताचा मानसन्मान करतो, अशा प्रकारे कुलदेवीचाही मानसन्मान करायचा असतो. तर त्याच्यामध्ये साडी चोळी वगैरे असं खूप काही असे अलंकार वगैरे असतात. तर तुम्हाला ते स्पेशल त्याचा एक व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी बघा अशी ओटी आहे, साडी चोळी आपण वर्षाच्या काठी एक वर्षातून एकदा तरी आपण देवीला सगळं आपल्याला अर्पण करायचं असतं तिचा साज शृंगार. तर तर बघा तुम्ही पण असं अर्पण करत जा, ओटी भरत जा. तर चला आता इथून पुढं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हा आहे देवी रासाई देवीचा गाभारा. ही आहे मूळ मूर्ती देवीची. तर आतमध्ये आहे तांदळचं देवीची, म्हणजे ती स्वयंभू प्रगट झालेली आहे. तर त्या प्रकारे तिला वरून साडी मुखवटा वगैरे चढवलं जातो. अशा प्रकारे बघा ही देवी आहे. तर इथं आता ओटी भरतोय आम्ही. ओटी भरल्यानंतर तीच साडी देवीला अर्पण केली जाते. तर इथं मला एक आवडतं की आपण साडी चोळी काही नेतो ते देवीला अर्पण केली जाते. ते इतर मंदिरात कसं आपण ते नेतो आणि ती साईडला ठेवली जाते. तर बघा ही अशा प्रकारे ही आता आम्ही साडी नेलेली ही देवीला अर्पण केलेली म्हणजे चढवली गेलेली आहे. तर हीच आमची पूर्ण शेलार घराण्याची कुलस्वामिनी म्हणजे रासाई देवी.
त्यात नाही वाटत आमचं.
तर हीच देवी आमच्या घरात पण आहे आणि हीच देवी मी खूप मानतो.
हे अख्खा फोकस तिकडे देतोय.
माझ्या मनापासून श्रद्धा म्हणजे ह्या रासाई देवीवर आहे. तर बघा हे शेजारी आहे आमचे घरचे मुखवटे तुळजाभवानी आणि रासाई देवी. तर अशा प्रकारे आम्ही नेतो. तर तर बघा त्या देवीला परडीचा परडीचा मान असतो. जसं की तुळजाभवानी परडीचा मान आहे आणि आमच्या रासाई देवीला पण परडीचा मान आहे. तर तिथं मंदिराबाहेर त्या परड्या असतील ते जो जोगती लोकं आराधी लोकं बसलेले असतात. तर त्यांच्या परड्या भरायच्या असतात.
लांबून लांबून तिकडून
काही आपल्या आपल्या यथाशक्ती आपण त्यांना दान दक्षिणा द्यायच्या असतात. तर अशा प्रकारे प्रत्येक मंदिरात जे जे लोकं तिथं बसलेले असतात त्यांना आपण दान कराय करायचं. तिथं परडे भरलेले असेल तर मिठा पिठा त्यांच्या परड्या भरायच्या असेल, पाच का होईना परड्या तुम्ही भरू शकता.
ए हात अरे लावलंच का दादा तू?
राहू दे, चल
तर अशा प्रकारे बघा असा कार्यक्रम असतो आमच्या दरवर्षी नियमाने आम्ही हा कार्यक्रम करत असतो आणि आम्ही ह्या देवीला दर दोन तीन सहा महिन्यांनी जातच असतो.
काय तू दादा?
पण वर्षाच्या काठी ही आमची यात्रा जोरा जोरातच असते. एक वर्षी गोडवा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि एक वर्षी ह्याचा तिखटाचा कार्यक्रम असतो. अशा प्रकारे दरवर्षी आमचा कार्यक्रम असतो. तर बघा हे अशा प्रकारे बघा ही आमची आजी ही पण हे पण परड्या भरती आहे. तर इथं काही असे बघा काही ह्यांचे काही काही लोकांचे ह्याच्यावर पोट असतात. तर तुम्ही बघा हे आहे देवीचा कळस.
ए दाखवला.
मागून आम्ही तुम्हाला कळस दाखवलेला आहे. तर पूर्ण मंदिर आहे हे. आत्ता थोडं पेंटिंग वगैरे केलं आहे. पहिले आत्ता थोडा जीर्णोद्धार झालेला आहे त्या मंदिराचा, थोडं आता सुधारलं आहे. तर हे बघा ही बॅक साईड आहे पूर्ण मंदिराची. तर तुम्हाला पूर्ण एक फेरी मारून दाखवतोय की मंदिर कसं आहे कसं नाही. तर हे मागे पण काही देव आहेत काही. तर हा तर बघा इथे आमची देवीची बकऱ्याची ती मेंढ्याची पूजा असते, ती राखणदारासमोर आम्ही शिपाईसमोर केली जाते आणि इथे येऊन त्याचा बळी दिला जातो. तर आता आम्ही निघालो आहे. तर आता देवी पाण्यातल्या देवीच्या म्हणजे देवीची दुसरी बहीण म्हणजे आमची रासाई देवीची दुसरी बहीण ती पाण्यात असते. तर तिथं आम्ही चाललो.
आम्ही आलेलो आहे रासायला जाऊन. तर तुम्हाला दाखवलं ते थोडं बर बकरू होते आमचं, दाखवलं की ते बळी कसा देतात. तर आता तुम्हाला नंतर मी व्हॉइस ओव्हरमध्ये सविस्तर माहिती सांगेल का देतात वगैरे, नाही तर नंतर मी सांगेल. तर आता कारण की पूर्ण वगैरे पूजा त्याची पूजा होते विधिवत ते नाही दाखवली मी. तर ते काय होतं त्याला खूप लोक काही वेगळ्या विचाराने बघतात, त्याच्यामुळे त्याची पूजा वगैरे काही मी दाखवली दाखवली नाही. आणि थोडीफार तर असेल तर दाखवेल मी.
तर आणि थोडं आता तुम्हाला बकरे वगैरे दिख दाखवलं कसं बळी वगैरे दिला त्याचा थोडाफार. आणि आता चाललो आम्ही पाण्यातल्या देवीला. तर चला आता तुम्हाला पाण्यातल्या देवीचं दर्शन घडवतो. आहे आमची नदी, भीमा नदी आहे ही. तर पाण्यामध्ये मधोमध देवीचं मंदिर आहे.
तिकडे जायचंय ना?
ही पाण्यातली रस्ता आहे, पाण्यातली देवी आहे. तर हे दोघी बहिणी बहिणी आहे.
वैऱ्याने अडविलं, रसुबाईने सोडविलं. रसबाई अलीकडं ये, मला पलीकडं ने, रसुबा तुझी हाये. रसुबाई देवर रसुबाई.
तर बघा हे आहे पाण्यातली देवी म्हणजे पाण्यातल्या रासाई देवीचं मंदिर आहे.
सोन्याचं डरलं कडने काळ मणी ग, सुखदेव रसबाई कुंकवाचा धनी ग, सुखदेव रसबाई कुंकवाचा धनी ग.
तर हे बघा ही एका रात्रीत देवीचा हा स्लॅब आहे तो एका रात्रीत बांधला गेला होता की एका रात्री ते पूर्ण पाणी आटून पूर्ण नदीचं पाणी आटलं होतं, त्याच्यानंतर ते कॉलम घेऊन ते मंदिर बांधलं गेलं आहे.
माझ्या रसुबाईला लागत ऊन तिथं हाय
तर हे बघा हे आहे खाली मेन मंदिर देवीचं, ही आहे देवी रासाई देवी, पाण्यातली रासाई देवी. तर बघा अशा प्रकारे देवीचं स्वयंभू ठाण आहे. स्वयंभू म्हणजे खाली देवीचं स्वयंभू आहे आणि ते वरती नंतर स्थापन केले गेलेलं आहे. तर ही आहे पाण्यातली देवीचं कळस, कळस दर्शन तुम्हाला मी बघा दिलेलं आहे. तर ही आहे पूर्ण नदी, ही एवढी मोठी नदी एका रात्रीसाठी ती पूर्ण आटली होती, कारण की देवीला गुरवाने विनंती केली होती की आम्हाला तुझं मंदिर बांधायचं आहे, तर तुझं पाणी तू आता बघ कसं बांधायचं ते. तर त्या देवीने एका रात्रीसाठी पूर्ण पाणी आटून तर रात्रभर या मंदिराचं काम चालू होतं, तेव्हा एका रात्रीत हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. अशी ह्या मंदिराची आख्यायिका आहे. तर इथे आम्ही मंदिरातून आलो, सगळे उन्हातून आलो होतो, त्याच्यामुळे आता आम्ही यांची आईस्क्रीम पार्टी चालू आहे. तर इथं बघा आता मटण वगैरे शिजायची तयारी चालू झालेली, कांदा वगैरे काही काही चाललेलं आहे ह्यांचं. तर मी काही तिकडे लक्ष देत नाही, कारण की मी ते खात नाही आणि मी तिकडे लक्ष पण देत नाही. तर मी फक्त आमचे काही विधी वगैरे असतात तिथे तेवढेच मी तिकडे लक्ष देत असतो. तर आता बघा हे आमची सगळी फॅमिली आहे, अजून खूप पाहुणे येणार आहे, तुम्हाला काही दाखवले काही नाही दाखवलेले. तर आता खूप पाहुणे वगैरे आलेले, खूप आईस्क्रीम पार्टी वगैरे झाली, खूप थम्स, खूप काही काही आम्ही मजा केली. तर थोडी थोडकीच तुम्हाला आम्ही दाखवलेली आहे. तर ते गुलाबी साडीवाले ते आजी दिसतात, ते तुम्हाला माहिती नसेल तर ते माझ्या आजीची बहीण, सख्खी बही बहीण आहे. आणि हे आहे त्या आमची आजीची शिष्य आहे, तर आमच्याच का जवळच राहतात ते पण. तर आता अशा प्रकारे आमचं सगळं मजा मस्तीने सगळं चालू आहे. तर आता बघा हे आहेत म्हणजे आजोबा आणि हे दाजी, तर हे आहे आजोबा आणि दाजी. तर यांचं कालवण शिजत आहे, आळणी पाणी. तर बघा अशा प्रकारे कितीतरी किलोचं ते बकरं होतं.
आता बघा आमचं मटण वगैरे सगळं शिजले, तुम्हाला थोडंफार मी दाखवलं. तर आता आम्ही चाललो आहे मटणाचा नैवेद्य दाखवायला. तर त्या राखणदार असतात म्हसोबा, त्यांना नैवेद्य दाखवायला. तर नैवेद्यामध्ये काय असतं तुम्हाला दाखवतो मी. तर पाच भाकरी, बकऱ्याची मुंडी, म बकऱ्याचं काळीज आणि कांदा, लिंबू, भात अशा आणि आळणी पाणी असतं.
तर अशा प्रकारे नैवेद्य असतो. अशा प्रकारे हे नैवेद्य आम्ही घेऊन चाललोय.
हा झालं, निवड दावाय चाललोय.
साई आजी आजोबा आणि मी चाललोय.
की लावले आगाव ते.
चला, चार वाजले आता.
सातशे रुपये घेतले.
घेत हे बघ, असे वगैरे असतं.
सातशे घेतले आणि ते उलट पालट बोलत आहे, मुंडी कट करून द्यायना, काय करून द्यायना.
तर हे आहेत आमचे राखणदार शिपाई, म्हणजे आमचे देवीचे राखणदार.
दोन पानं ठेवा.
तर इथे बघा आम्ही अशा प्रकारे पाण्याचा विडा, कापूर वगैरे लावून ते इथे देवीचं देवाला तो नैवेद्य दाखवला जातो.
तिकडे डेट करा, तिकडे डेट करा.
पाच भाकरी, बक बकऱ्याचं मुंडी, काळीज आणि आळणी रस्सा आणि भात, कांदा, लिंबू अशा
कापूर लावला.
आणलंय ना.
प्रकारे नैवेद्य दाखवला जातो. हा इथला मान मार्तंगाच्या मातंगाच्या देव लोकांना असतो, परत तो नैवेद्य घेऊन जायचा. त्याच्यानंतर आम्ही हे बघा सव सवासणी म्हणतात त्यांना, आपण देवीचे सुवासणी घालत असतो. तर पाच जणी तिखट म्हणजे हे मटणा मटण खाणाऱ्या घालायचे असतात आणि पाच जणी गोड खाणाऱ्या म्हणजे पोळ्या खाणाऱ्या घालायच्या असतात. तर अशा प्रकारे बघा आपण प्रत्येकाला मानपान देऊन त्यांचे दर्शन वगैरे घ्यायचं, त्यांना देवासमान समजून आपण त्यांचं दर्शन घ्यायचं असतं.
तर गाईज आमची यात्रा वगैरे पूर्ण झालेली. तुम्हाला थोडं थोडं आम्ही शेअर केलं, पूर्ण नाही शेअर करू शकलो कारण की थोडं बिझी होतं जरा, फॅमिलीसोबत टाईम दिला, खूप एन्जॉय केलं, त्याच्यामुळे थोडा थोडा थोडकाच ब्लॉग बनवला.
काहीच काय नाही दिला टाइम बेम कुछ नहीं दिया.
तर जर आता थोडंसं मला अंधार आहे त्याच्यामुळे जरा लाईट वगैरे नाही दिसणार.
आपण बघ कसलं काय दिसतोय. महाराजाची थाली बघा गाईस.
तर आता आम्ही चाललो आहे, ही परत आणली होती आम्ही त्यांच्याकडून, त्यांना थोडंसं जेवण वगैरे दिले त्याच्यामध्ये, त्यांना देऊन घेऊन चाललो आहे. तर चला, तुम्हाला कसं वाटलं आमच्या रासाई देवीचे ब्लॉग वगैरे, कशी वाटली आमची यात्रा, तुम्हाला थोडंसं महत्त्व वगैरे सांगू आम्ही बकरू का हे बळी का देतो, तर सांगतो तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये. त्याला अंधश्रद्धा वगैरे आम्ही काही हे करत नाही, ती अंधश्रद्धा नाही आहे, ती एक प्रथा आहे आमची, कुलाचार आहे, त्याच्यामुळे आम्ही ती फॉलो करतो. तर चला तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. तर आता बघा रात्रीचं तुम्हाला मी मंदिर दाखवतो आमच्या रासाईचं. तर आता आम्ही चाललो परत आमच्या घरी. तुम्हाला घर वगैरे मी नाही दाखवलं कारण ते आमच्या पाहुण्यांचंच घर आहे, आम्ही तिथंच दरवर्षी यात्रा वगैरे करतो. दररोज एक वर्ष सोडून एक वर्ष आमचं बकरू असतं, बळी आम्ही दिला जातो. तर तुम्हाला आता पुढच्या वर्षी आमचं गोडवा असेल, मग आम्ही यात्रेच्या दिवशी आलो तरी यात्रेच्या दिवशी येतो, किंवा नाहीतर मग आम्ही इतर वेळ असंच येतो. तर आणि आमचं बकरू वगैरे असेल तर आम्ही मग यात्रेच्या दिवशी नाही येत, त्याच्यानंतर येतो, कारण की यात्रेच्या दिवशी इथं बळी दिला नाही जात, कारण की हनुमान जयंती असते, हनुमान जयंतीला काही इथं प्रथा नाही आहे बळी द्यायची, त्याच्यामुळे आम्ही नंतर देतो. आज आहे रविवार आणि लवकर देण्याचं कारण म्हणजे की आपला आहे सप्ताह, सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण वगैरे करायचं, त्याच्यामुळे आपण पारायणामध्ये नॉनव्हेज वगैरे करू शकत नाही घरात, सात दिवस कटाक्षाने पाळायचं असतं, त्याच्यामुळे आपण मी हे रविवारचं दिलं आहे, म्हणून उद्याचा एक ब्रेक जा होतो आणि लगेच
गाईज मार्क्स बेचाळीस टक्के.
मागचा संबंध होता.
आणि त्याच्यानंतर मग आपण पूर्ण उद्या सगळं आंघोळ वगैरे करून स्वच्छतेपणे परवा आपण पारायण. मी तसंच खात नाही, घरचे खातात, मी आणि आमची आजी नाही खात घरात कोणच, म्हणजे मी आणि दोघं नाही खात नॉनव्हेज, तर आम्ही बाकी घरचे खातात. तर ते उगा पूर्ण स्वच्छ सुचिरभूत होऊन परवा आपण तयारी लागू स सप्त्याची. आणि तुम्हाला परवापासून कंटिन्यू सात दिवसाचे एक एक दिवसाचे गॅप देऊन तुम्हाला व्लॉग येतील सात दिवसाचे. तर चला चला आता आमची पुढची ट्रिप वगैरे बघा कशी वाटली आमची ट्रिप सांगा नक्की कमेंटमध्ये. तर चला.
तर ही बघा आमची देवीच्या तर वस्त्र वगैरे काढल्यानंतर हे असा तांदूळजा आहे, म्हणजे आमच्या देवीचा रेणुका मातेचा अवतार आहे. तर सेम तसाच तो तांदूळजा माहूरगडला आहे तसाच सेम इथं तो स्वयंभू खालून वर आलेला आहे. तर बघा अशा प्रकारे. आणि ते शे शेजारी आहे, ती शेजाऱ्यांच्या दोन एक मुलगी तिथं गुप्त झालेली आहे, तर तिचं नाव आहे कासूबाई. तर त्या
ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील.
बेल आयकॉन नक्की ऑन.
आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर मोठा झाला तर दोन पार्टमध्ये येईल आणि वन टू पार्टमध्ये येईल, नाही मोठा झाला तर एकच पार्टमध्ये येईल. तर चला आता तुम्ही एक शेवटचं दर्शन घ्या रासाई देवीचं आणि तुम्हाला मूल स्वरूप देवीचं तुम्हाला मगाशी मी दाखवलं थोडंफार, आणि तुम्ही एकदा पण बघा की आतमध्ये देवी कशी आहे, म्हणजे वस्त्राच्या आत कशी असते देवी, वस्त्र बाहेर वेगळी दिसते आणि वस्त्राच्या आत मूळ आपलं ते देवीचं तांदळाचं आहे ते तुम्ही दाखवतो. चला शकता अशा प्रकारे मंदिर आहे आणि मेन देवी बघा की अशी दिसते आतमध्ये. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, बाय.